नमस्कार मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन भारताचा प्रमुख राष्ट्रीय दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात संविधान लिहिण्याचे काम पूर्ण केले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवसापासून संविधान अंमलात आणले आणि त्या दिवसापासून आपला भारत देश सार्वभौम प्रजासत्ताक झाला, लोकशाही अंमलात आली. तीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी जवाहरलाल नेहरू यांनी लाहोरमध्ये पूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती. त्या आठवणी खातर हा दिवस राज्यघटना अंमलात आणण्यासाठी निवड. हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. ध्वजारोहण, राष्ट्रगीत, राष्ट्रपतींना मानवंदना आणि विविध राज्यांचे चित्ररथ हे दिल्लीतील मुख्य कार्यक्रमाचे आकर्षण असतात. हा दिवस देशभरात शाळा, महाविद्यालय आणि सरकारी कार्यालयामध्ये ध्वजारोहण करून साजरा केला. एवढे बोलून मी भारतीय राजघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना व भारतीय संविधानाला वंदन करून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, जय भीम.